रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आता मी खूप दिवस ॲक्टिव्ह नव्हते, याचं कारण होतं माझा आवाज तुम्हाला समजून येत असेल, मी खूप आजारी होते आणि गावावरून आल्यामुळं जरा थोडंसं मला थ्रोट इन्फेक्शन वगैरे, ताप अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी झाल्या होत्या. पण म्हटलं चला आता यूट्यूबला पण बऱ्याच व्हिडिओ नव्हता आणि इंस्टाग्रामचं तर छोटे व्हिडिओ असतात, त्यामुळे आपण मी बऱ्यापैकी पोस्ट करते, पण इंस्टाग्रामला बऱ्यापैकी व्हिडिओ नव्हता, त्यामुळं आज तुमच्यासाठी खरं सांगायचं म्हटलं ना तर मी खूप हौशी आहे. ज्वेलरी, साड्या या गोष्टी मला प्रचंड आवडतात, मी विकतही घेते तितक्याच बऱ्यापैकी. तुम्ही बघताच की बऱ्याच साऱ्या ज्वेलरीज माझ्या वीरा ज्वेलरीच्यामधून असतात आणि मा खडकीला एक ज्वेलरी शॉप आहे, तिथल्यापैकी मी बऱ्यापैकी व्हिडिओ म्हणजे मी ज्वेलरी विकत घेते. पण मला आज एक ज्वेलरी रिसीव्ह झालेली आहे, ती ईश्वरी कलेक्शनकडून ज्वेलरी मला रिसीव्ह झालेली आहे. तर तुम्हाला मी ज्वेलरी ज्वेलरी खोलून दाखवते आणि तुम्हाला आवडली तर नक्की तुम्ही त्या पेजला जाऊन फॉलो करा. फेसबुकला बघत असाल तर फेसबुकला I think फॉलोच करत असतील ना, सबस्क्राईब, आणि यूट्यूबला पण चॅनल आहे त्यांचं, त्यालाही तुम्ही सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा. आणि अगदी रिजनेबल रेटमध्ये या ज्वेलरीज आहेत, त्यांनी घरातच ताईंनी बिझनेस सुरू केलेला आहे, त्यामुळं माझ्याकडून एक छोटीशी मदत व्हावी त्यांच्या त्यांच्या बिझनेसला, माझ्याकडून जी लागेल ती मी हेल्प करेन. आता आपण एकमेकाची मदत करूनच आपण मराठी माणूस पुढे जाऊयात या अर्थाने मी त्यांना म्हटलं की पाठवून द्या तुम्ही ज्वेलरी. चला तर तुम्हाला यातली ना मी बऱ्यापैकी व्हिडिओ न लांबवता ज्वेलरी मी तुम्हाला दाखवते. ज्वेलरी इतकी सुंदर आहे ना की आणि रेटही तसेच तितकेच सुंदर आहे. त्यातला एक हा छोटासा नेकलेस आहे जो डायमंड पेंडेंट आहे, याला आपण अमेरिकन डायमंड असं म्हणू शकतो. ह्याचा हा छोटासा म्हणजे वरती घालण्याचा हा पेंडन आहे, तर हाही तितका सुंदर आहे. तुम्हाला प्राईस वगैरे त्या ताईच सांगतील, तुम्ही त्यांच्या पेजला जाऊन भेट द्या. आणि त्यानंतर सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट आणि मला आवडलेलं म्हणजे मी आधीच थोडंसं आता हौशी असल्यामुळं मी उघडून पाहिलेलं आहे, तसं तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे म्हणजे मी आत्ता तुम्हाला असं दाखवते, पण मला सगळ्यात जास्त आवडलेलं जर काही असेल ना तर हे पेंडन मला खूप आवडलेलं आहे. आणि त्यासोबत हे दोन इयररिंग्स आहेत, खूप सुंदर आहेत आणि याला कॉपर मॅट मॅट फिनिशिंग आहे, त्यामुळं इतकंच हे छान लुक देईल ना घातल्यावर. मी तुम्हाला याचा व्हिडिओ साडीसोबत नक्की दाखवेल, पण आज मी आजारी असल्यामुळं बऱ्यापैकी मी हे <laughs> म्हणजे आत्ता तरी साडीवर म्हणजे ड्रेसवर चांगलं नाही दिसणार, पण हे प्रचंड खूप सुंदर आहे. याला इतकीच ते मॅट फिनिशिंग आहे. तुम्ही ह्याची पण प्राईस तुम्ही त्यांच्याच पेजला जाऊन विचारू शकता. त्यानंतर हा चोकर आणि हे कानातला आहे, मी हे काही बाहेर नाही काढत, पण हेही तितकंच सुंदर आहे. चोकर आहे वरचा आणि त्याच्यासोबत हे दोन कानातले आहेत. तर याचंही तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, यूट्यूबला बघत असाल तर, आणि तुम्ही त्यांच्या पेजला जाऊन डायरेक्ट फॉलो करून तुम्ही त्यांना त्याची प्राईस विचारू शकता. तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळेल, सी ओ डी तर नाहीच.
आणि जे काही असेल ते ट्रस्टेड पेज असेल तर तुम्हाला थोडंफार आता ट्र ट्रस्टेड पेज आहे, मराठी माणूस आहे, लेडीज मराठी बिझनेसमध्ये उतरल्यात, त्यामुळं तितकंच तुम्हाला ते छानमध्ये भेटेल आणि थोडंसं तुम्हाला डिलिव्हरी चार्जेस वगैरे द्यावे लागतील. त्यासोबतच हा मोत्यांचा हार आहे जो तितकाच सुंदर आहे. असं चंद्रकोरसारखा ह्याचं पॅटर्न आहे मोत्यांचा आणि ते मोती ही खरंच इतके खूप सुंदर आहेत ना, व्हाईटमध्ये आहेत. आपण लोकलमध्ये बघा शंभर सव्वाशे रुपयामध्ये जे घेतो ते बरेचपैकी मोती जे असतात ना ते पिवळे पिवळे असतात, तर हा अजिबात म्हणजे अजिबात पिवळा नाही आहे. खूप सुंदर असा हा मोत्यांचा हार आहे. याचीही प्राईस तुम्हाला त्याच सांगतील, मी पेजला तुम्हाला सांगते. हे दोन इयरिंग्स आहेत त्यासोबत आणि हा हा इतका सुंदर हा मोत्यांचा हार आहे. मेन म्हणजे ह्याचे मोती खूप सुंदर आहेत, पांढरे पांढरे मोती आहेत. मला ते पिवळे मोती अजिबात आवडत नाहीत, ज्या ज्याची वरची पॉलिश नंतर आपण वापरल्यावर निघून जाते, तसं ते हे नाही आहे मोती, त्याचे मोती एकदम छान आहेत. त्यानंतर ह्या दोन बँगल्स आहेत. बरे ह्या बांगड्या माझ्याकडे ह्या आहेत बरं का, आणि ह्याही तितक्याच आहेत छान. मी इथंच खरेदी केल्या होत्या बघा. ह्या बांगड्या माझ्या हाता हातात आहेत आणि तीच क्वालिटी आणि तीच पॉलिशिंग याला आहे. मला वाटतं मी ह्या सहा महिन्यापेक्षा जास्त वापरते ह्या बांगड्या. ही आणि ह्याच्यामध्ये किंचितसाही फरक नाही आहे, दोन्हींची क्वालिटी सेम आहे, अजिबात त्यांचा रंग गेलेला नाही. आणि मी सहा महिन्यापेक्षा जास्त रोज धुणं भांडी करते तरी ह्या बांगड्या अजिबात खराब झालेल्या नाही आहेत. आणि ह्याही तितक्या छान आहेत. ही ही आणि ते दोन्हीचंही फिनिशिंग चांगलं आहे आणि फिनिशिंगपेक्षा क्वालिटी दोन्हीची सेम आहे हे मला याच्यातून दिसते. मी म मध्ये आमच्या नंदेकडे गेले होते तर ते आपण म्हणल्या वहिनी मला अशा बांगड्या पाहिजेत, तर आता नक्कीच मी ह्या त्यांना देईल घेऊन. <laughs> त्यानंतर हा चोकर आहे, ठुशी आहे ठुशी. तर ही ठुशी ही खूप छान आहे, काढून नाही दाखवत मी तुम्हाला बाहेर, पण छान आहे. ही तुम्हाला हवी असेल तर तुम्ही त्यांच्याच पेजला जाऊन तुम्ही कमेंट करू शकता, फॉलो करून तुम्ही मागू शकता घरी. खूप छान आहे ही ठुशी तशीच. आणि त्यानंतर यासोबत ना ते चोकर आणि जे कानातलं जे आहे ना ते राहिलेलं आहे म्हणजे मागवायचं माझ्याकडून. पण ही नथ तुम्ही जर बोलाल ना तर इतकी सुंदर आहे ना, मला आधीच्या आधीच ही नथ आवडली होती बरं का खरं सांगायचं म्हटलं तर. पण म्हणजे मला हवी होती कधी रा रा आत्ता पाडव्याला हवी होती आणि तेवढ्यात ती डिलिव्हर झाली नसती म्हणून मी मागवलेली नाही आहे. पण तुम्हाला ह्याचा ऑल ओव्हर फोटो मिळून जाईल. हे नथ आणि हिथं असा चोकर आहे, याला पेंडन आहे आणि कानातलंही आहे. म्हणजे मोस्ट मला सोशल मीडियावर आत्तापर्यंत जे जे आवडलं होतं ना त्यातला हा नथचा प्रकार आणि याच्यासोबत मिळालेले ते कानातले, इथला चोकर आणि हा मोठं फुल गळ्यातलं मला खूप आवडलं होतं. पण ते मला डिलिव्हर झालं नसतं पाडव्याला म्हणून मी ते ऑर्डर केलेलं नाही आहे. आणि आत्ता म्हणजे माझं माझ्याकडून हे विसरलं आणि हे यायलाही तितकाच उशीर झाला. पण मी ह्याच्यासोबतच्या वस्तू तुम्हाला नक्की दाखवेल आणि तुम्ही हे नक्की खरेदी करा, कारण मला सगळ्यात आवडलेले प्रॉ तसे प्रॉडक्ट सगळेच चांगले आहेत, पण ते मला मोस्ट ह्या गोष्टी बऱ्यापैकी आवडलेल्या आहेत. याचाही फोटो मी तुम्हाला लवकरच शेअर करेल ऑल ओव्हर ज्वेलरीचा. आणि त्यानंतर हे खूप सुंदर असं पैंजण आहे आणि ह्याचा रेट मात्र मी तुम्हाला सांगू शकते, याच्यावर प्राईज आहे ऐंशी रुपये. पैंजण किती छान आहे बघा, म्हणजे ह्याच्यावर लिहिलेलं आहे रेट. तुम्हाला जर हे पैंजण पण आवडलं असेल ना तर तुम्ही नक्कीच मागवू शकता. चांदीचं किती महाग झालेलं आहे आत्ता, त्यामुळे हे तुम्ही घरबसल्या मागवा आणि तुम्ही त्यांच्या टॅग त्यांच्या पेजला फॉलो करा आणि तुम्हाला लागणारी jewellery तुम्ही घरपोच मागवून घ्या. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसरं म्हणजे ही छान छान jewellery कमी रेटमध्ये आहे, तुम्ही तुमच्या घरपोच मागवून घ्या. आणि आपण मराठी माणूस आहोत तर एकमेकाला नक्कीच आपण सहकार्य करू शकतो आणि आपण एकमेकाचा हात धरून आपण पुढे जाऊ शकतो, बरोबर आहे का नाही? राम राम.